जर का तुम्ही निवळी मार्गे गणपतीपुळ्याला जाण्याचा विचार करत असाल आणि तुमच्यासोबत जर का लहान बाळ असेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण आज मी तुम्हाला रत्नागिरीतली आगळी वेगळी मिसळ खायला घेऊन जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल यात आगळं वेगळं असं काय, तर यांची मिसळ तर झणझणीत आहेच, पण याचबरोबर त्यांच्या इथे लहान बाळांसाठी मोफत दूध किंवा त्यांचा जो मम्मम खाऊ आहे म्हणजे मऊ भात असेल, खीर असेल किंवा रवा पेज असेल, हे संपूर्ण तिथे मोफत मिळतं. आणि तुम्हाला म्हणून सांगते की यासाठी तुम्ही मिसळ घेतलीच पाहिजे किंवा एवढ्या मिसळ घेतल्या तरच मोफत अशी यांची कोणतीही अट नाही. आहे की नाही आगळी वेगळी मिसळ? ही आगळी वेगळी मिसळ म्हणजे शितूत मिसळ. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे काही खास व्यक्तींसाठी तर ही संपूर्ण मिसळच मोफत आहे. रस्त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू होणार असल्या कारणाने सध्या ह्यांनी ही छोट्याशा जागेत मिसळ सुरू केलेली आहे, पण बाळांसाठी जी सेवा पुरवत आहेत ती फार मोठी आहे आणि कौतुकास्पद सुद्धा आहे. आता या सगळ्याच माहिती संदर्भात आपण या हॉटेलचे मालक यांच्याशी गप्पा मारूया, पण सगळ्यात आधी यांची झणझणीत शितूत मिसळ टेस्ट करूया. आता यांच्या मिसळविषयी थोडंसं सांगायचं झालं तर मिसळ मस्त झणझणीत अशी होती. तुम्हाला कमी स्पायसी हवी असेल तर तुम्ही त्यांना तसं सांगू शकता, पण मिसळ सत्तर रुपये किंमत होती आणि ही एक मिसळ खाल्लात तर तुमचा अगदी भरपेट नाश्ता होतो. मिसळ झणझणीत जरी असली तरी त्याचा त्रास असा आपल्याला होत नाही. मिसळसोबतचा जो पाव असतो तो सुद्धा अगदी फ्रेश होता, म्हणजे सॉफ्ट होता आणि मिसळ सुद्धा छान फ्रेश बनलेली होती. त्यामुळे एकूण मस्त मिसळ होती. तुम्ही एकदा नक्की मिसळ खाण्यासाठी जाऊ शकता तिकडे. आता आपली झणझणीत मिसळ खाऊन झालेली आहे. आपण या आता सगळ्या माहिती संदर्भात हॉटेल मालकांशी गप्पा साधूया.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश उदय शितूत. मी शितूत मिसळचा ओनर आहे आणि रत्नागिरी गणपतीपुळेला Tarval stop म्हणून गाव आहे, तिथे माझं हॉटेल आहे आणि जवळजवळ साडेतीन वर्ष आपल्या हॉटेलला झाली आणि आपल्याकडे मिसळ आणि ताक हे दोनच आयटम आपण विकतो.
जसा की आम्ही बाहेर बोर्ड वाचला की बाळांसाठी जी मोफत दूध किंवा त्यांचा जो मम्मम खाऊ आहे ती सेवा जी तुम्ही सुरू केली आहे ती साधारण किती वर्ष आणि ते कशा पद्धतीने तुम्हाला सुचली त्याबद्दल थोडंसं सांगा.
ओके. विषय असा आला की माझा हा व्यवसाय आहे, पण त्याच्यावर गेले अठरा वर्ष मी ज्योतिष आणि वास्तुतज्ञ म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय आणि त्याच्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी असं बघण्यात आलं की बाळांना कुठेतरी सोय कमी पडते आणि शिवाय आमच्याकडे गणपतीवर येणारे जे कस्टमर म्हणजे टुरिस्ट आहे त्यांना बऱ्याच वेळेला हा त्रास दिसतोय असं मला ते मला बघण्यात आलं माझ्या.
हं.
तर मग जेव्हा हॉटेल स्टार्ट केलं साडेनऊ वर्षापूर्वी, त्यावेळेपासून साधारण पहिल्या दुसऱ्या महिन्यामध्ये मी ही सेवा चालू केली.
अच्छा. आता ही जी सेवा आहे ती तुम्ही साधारण किती बाळांपर्यंत पोहोचवला त्याचा काही आकडा तुम्ही सांगू शकता का?
हो, आपण आता चारशे पंच्याण्णव बाळांपर्यंत पोहोचलेलो आहोत. लवकरच आपण पाचशेचा आकडा पूर्ण करू, साधारणतः ह्या जुलै महिन्यामध्ये एंडिंगला.
काही व्यक्तींसाठी तुम्ही ही जी शितूत मिसळ आहे तुमची ती तुम्ही फ्री देता असं समजलं, तर ते नेमकं कोणत्या व्यक्तींसाठी तुम्ही देता?
ओके. आता आमच्याकडे दिव्यांग गतिमंद जे व्यक्ती येतात साधारणतः शून्यपासून एकशे वीस वयापर्यंत त्यांना, आणि ज्यांचे आई वडील हयात नाही आहेत अशा अनाथ मुलांना आम्ही ही मिसळ पूर्णपणे आम्ही फ्री देतो. कुठलेही चार्जेस आम्ही लागू करत नाही त्यांना.
आणि ही जी तुम्ही सेवा पुरवता सगळ्यांना मोफत दुधाची, तर त्यासाठी तुमची कोणतीही अट नाही असंही समजलं तर ते खरं आहे?
हा, आता कसं आहे की तुम्ही सोबत तुमच्यासोबत एक बाळ आहे आणि तुम्ही जर बाळासाठी दूध घ्यायला आलेला आहात तर आमच्या हॉटेलमध्ये अशी कुठलीही आम्ही अट ठेवली नाही की तुम्ही मिसळ खाल्लीच पाहिजे, मिसळ विकत घ्याय घेतलीच पाहिजे, की दुधा किंवा तुम्ही ताक घेतलंच पाहिजे, तर अशी कुठली अट नाहीये. चोवीस तास आपली दूध सेवा पूर्णपणे फ्री आहे आणि मम्मम सेवा पण फ्री आहे.
ममम खाऊ जो आहे त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा खाऊ तुम्ही देता?
ओके, त्याच्यामध्ये भरडी पेज म्हणजे रव्याची पेज, मऊ भात हे सगळं आपण देतो. आणि बाळासाठी दूध किंवा आपण हे सर्व जे काही मम्मम सेवेमधलं देतो ते देण्यापूर्वी मी स्वतः टेस्ट करतो. बाळा देण्यापूर्वी जर काही त्याच्यामध्ये सगळं फ्रेशच असतं तरी पण कुठली बाधा बाळापर्यंत जाता कामा नये. त्याच्या
दुधाच्या बॉटल संबंधी तुम्ही एक प्रेक्षकांना आवाहन करणार होता, तर त्याबद्दल माहिती सांगा.
आता विषय असा आहे की बरेच पर्यटक जे या गणपती साईडला येतात तर नॉर्मली जी मेडिकलमध्ये जी बॉटल मिळते फिडिंग बॉटल, ती शक्यतो तुम्ही बरोबर आणा. कारण त्याचं कारण असं की बरेच लोक त्या अशा प्लास्टिकच्या बॉटलमधनं दूध नेतात गरम, आणि ते गरम दूध ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर बाटली थोडीशी आकडते आणि आणि मायक्रो प्लास्टिक सारखा घटक ह्या दुधामध्ये मिक्स होतो आणि लहान बाळांना कॅन्सर होण्याची दाट शक्यता आहे असं आम्हाला काही एक्सपर्ट लोकांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जे कोणी इथे दूध घ्यायला येतील त्यांना आम्ही रिक्वेस्ट करतोय की शक्यतो ह्या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये तुम्ही दूध मागू नका. जी बॉटल जाड जी असते त्याला फिडिंग बॉटल म्हणतात, ती शक्यतो तुम्ही यूज करा. म्हणजे आम्ही ह्या बॉटल देतोय, कोणाला दुखवत नाही आम्ही, पण बऱ्याच जणांचा गैरसमज असा होऊ शकतो की अरे हे देत असं का ठेवले, तर ते बाळांसाठी धोका आहे तो, त्याच्यामुळे आम्ही ते रिक्वेस्ट करतोय प्रत्येकाला. शितूत मिसळचा एक व्हॉट्सअप मेसेज एक व्हायरल झालेला आहे, जवळजवळ साडेपाच लाख लोकांनी तो व्हायरल केलाय. आणि आत्ताच एक ऑडिओ क्लिप आमची व्हायरल झालेली आहे, ती स्मितल माने यांच्या आवाजातच व्हायरल आपण केलेली आहे, तर ती आपण शेअर करावी, प्रत्येकाच्या व्हॉट्सअप नंबरवरती लवकरच येईल आणि त्याच्यासाठी मी स्मितल मानेचे खूप आभार मानतो.
धन्यवाद. जसं की आता तुम्ही ही जी संकल्पना किंवा जो उपक्रम राबवत आहात तो रत्नागिरीकरांसाठी फार अभिमानास्पद आहे आणि तितकाच कौतुकास्पद सुद्धा आहे, तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, आभारी आहे, धन्यवाद.
तर असा हा आजचा आपला व्लॉग होता. त्यामुळे तुमच्या माहितीत असणाऱ्या सर्व लहान बाळांच्या आईबाबांना हा व्लॉग शेअर करा, जेणेकरून गणपतीपुळ्याला येत असताना लहान बाळांच्या दुधाची आणि त्यांच्या मम्मम खाऊची सोय होईल.